खरीप हंगाम तोंडावर असताना कोल्हापुरात खतांच्या पुरवठ्याचा आढावा घेण्यात आला. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत खत वितरणातील अडचणी, गुणवत्तेचा प्रश्न आणि शेतकऱ्यांच्या तक्रारी यावर स्पष्ट भूमिका घेण्यात आली. उत्पादकांनी लिंकिंगशिवाय दर्जेदार खतांचा पुरवठा करावा, असा कडक इशारा पालकमंत्र्यांनी यावेळी दिलाय. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील खतांचा पुरवठा, टंचाई, वितरण आणि गुणवत्ता यावर जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक पार पडली. उत्पादक आणि विक्रेत्यांनी लिंकिंगशिवाय गुणवत्तापूर्ण निविष्ठा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवाव्यात, निकृष्ट खतांची विक्री सहन केली जाणार नसल्याचं यावेळी पालकमंत्र्यांनी सांगितलं. मे अखेरीपर्यंत जिल्ह्यात 100% खतांचा पुरवठा झाल्याची माहिती यावेळी देण्यात आली. सध्या जिल्ह्यात 54,599 मेट्रिक टन खतांचा साठा आहे. यामध्ये युरिया, DAP, MOP, संयुक्त खते आणि SSPचा समावेश आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी या कृषी विभागाला खत उत्पादक कंपन्यांशी समन्वय साधून वेळेत खतांचा पुरवठा सुरळीत करण्याच्या सूचना दिल्या. शेतकरी संघटनांनीही बैठकीत उपस्थित राहून लिंकिंग विरहित खत पुरवठ्यावर भर देण्याची मागणी केली आहे. यावर जिल्ह्यात स्थापन भरारी पथकांमार्फत निकृष्ट निविष्ठांवर कडक कारवाई केली जाणार असल्याचं पालकमंत्र्यांनी स्पष्ट केलं. तक्रार निवारणासाठी प्रत्येक खत विक्री केंद्राबाहेर QR code आणि मोबाईल नंबर लावण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले असून 9529772521 या नंबरवर शेतकऱ्यांनी अडचणींसाठी त्वरित संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. या बैठकीला जिल्हा कृषी अधिकाऱ्यांसह संबंधित विभागीय अधिकारी आणि खत उत्पादक आणि वितरक प्रतिनिधी उपस्थित होते.